तूप, वेगळं व्हायचंय भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12, एक नाही दोन नाही माणसं 12, घर कसलं मेलं ते बाजारच सारा. सासूबाई मामंजी नंदानी धीर, सासूबाई मामंजी नंदानी धीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर. पाहुणे रावळे सण निवार, पाहुणे रावळे सण निवार, रांधावाडा जीव बेजार. 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं व्हायचंय भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुकली ननंदबाई चुकलीत भारी, चिमुकली ननंदबाई चुगलीत हलकी, विधभर लाकडाला हातभर चिलपी. बाबांची माया काय मामंजींना येते, बाबांची माया काय मामंजींना येते, पाणी तापवलं म्हणून काय साय धरते. बहीण आणि जाऊ यात अंतरच खूप, बहीण आणि जाऊ यात अंतरच खूप, वेगळं व्हायचंय भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलू गुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा, महिन्याला साडी, फिटतील साऱ्या आवडीनिवडी. दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेथकूट आणि दह्याची साय, त्यावर लोणकडं साजूक तूप, वेगळं राहायचंय भारीच सुख. रडले पडले नि अबोला धरला, रडले पडले नि अबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार थाटला. पण मेला यांचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. यांच्याही वागण्याची तऱ्हाच न्यारी, यांच्याही वागण्याची तऱ्हाच न्यारी, घोटभर पाणी प्यायला पण बायकोच हवी. बाळ रडलं तर खपायचं नाही, बाळ रडलं तर खपायचं नाही, मिनिटभर त्याला कसं घ्यायचंही नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच, भांडी घासायची मीच आणि यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, वेगळं राहायला कसलं सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सकाळचा स्वयंपाक निदान करीत तरी होत्या. मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे, मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारात करायला भाऊजी जायचे. कामात जावेची मदत व्हायची, ननंद बिचारी पुन्हा निस्तरायची. आता काय कुठल्या हौशीनी आवडी, आता बाई कसल्या हौशीनी आवडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी संपलं तूप, थंडगार खिचडी संपलं तूप, आणि वेगळं व्हायचंय कळलंय सुख, कळलंय सुख.